ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापुरात मिरवणुका आणि उत्सवांसाठी एक बेस एक टॉप अशी परवानगी द्यावी, अशी मागणी Solapur sound and electric decoration असोसिएशनच्या वतीने पत्रकार परिषदेत करण्यात आली. 55 डेसिबल या नियमाप्रमाणे स्पीकर यंत्रणा कार्यान्वित होऊ शकत नाही, अशी वस्तुस्थिती आहे, असं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. यापुढे व्यवसाय करणं अवघड असल्याचेही त्यांनी पत्रकार परिषदेत व्यथा मांडली.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुक्त साहेबांनी आम्हाला परवा दिवशी मीटिंगमध्ये बोलून सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही 2 दिवसामध्ये काय असेल ते निरोप देऊ, आणि 11th आवरला त्यांनी आम्हाला असा निरोप दिला की तुम्ही फक्त भोंगे लावायचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर तुम्हाला माहिती द्यायची म्हणजे या साऊंड सिस्टीममध्ये अगोदर CD player होते, त्याच्यानंतर डिस्क प्लेअर आले. डिस्क प्लेअर वाजवणारा जो ऑपरेटर असतो त्याला जॉकी असे मानले जाते, म्हणून त्याला डीजे, त्या व्यक्तीला डीजे म्हणतात. दुसरी गोष्ट, Dolby system, surrounding system, stereo system असे प्रकार आहेत. त्या प्रकाराचा वापर हा फक्त नाट्यगृह आणि सिनेमागृहामध्ये वापर केला जातो. या साऊंड सिस्टीमचा आमचा अपप्रचार झालेला आहे. आम्हाला साहेबांनी सांगितलं होतं की तुम्हाला जे नियम दिलेले आहेत त्या नियमाप्रमाणे तुम्ही साऊंड सिस्टीमचा वापर करावा. नियम जो आहे तो 1986 सालापासूनचा नियम आहे. 1986 साली कानाची मशीन होती, हे डेसिबल मीटर उपलब्ध नव्हतं. ज्या वेळेला ते उपलब्ध कानाच्या मशीनवरनं जे रेकॉर्डिंग केलं गेलं त्यावेळेला ते 45 डेसिबल, 55 डेसिबल आणि 75 डेसिबल केलं होतं. आज जे साऊंड सिस्टीमचं डेसिबल मीटर निर्माण झालेलं आहे तो डेसिबल मीटर जर नुसतं ऑन केला बिगर स्पीकर म्हणजे विदाऊट स्पीकर, आता या ठिकाणी सुद्धा जर तुम्ही डेसिबल मीटर जर चालू केला तर 80 डेसिबल आवाज हे नोंद होतं. तर आम्ही आमचा व्यवसाय 40 डेसिबल, 55 डेसिबल, 75 डेसिबलमध्ये कसा करायचा? आतापर्यंत सर्वच कमिशनरांना आम्ही त्याचा डेमो दिलेला आहे. या डेमोच्या दृष्टिकोनातून आमचा व्यवसाय होऊ शकत नाही, तर त्यांनी आम्हाला सवलत द्यावी असं आम्ही प्रत्येक वेळेला विनंती केल्यावर आम्हाला 2 बेस 2 टॉपचा आम्हाला परवानगी देण्यात आलेली होती. आज परिस्थिती अशी आहे, सोलापुरातल्या सर्व लोकांनी हा जो आवाज उठवलेला आहे तो आवाज फक्त काही लोकांना, आमच्या जवळजवळ 450 ते 500 साऊंड सिस्टीमवाले आहेत, त्याच्यावरती आधारित एका साऊंड सिस्टीमवाल्याच्या पाठीमागं 8 ते 10 माणसं त्याच्यावरती अवलंबून आहेत. त्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर एवढ्या सर्व कुटुंबांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. त्यामुळं आम्ही सगळ्यांना विनंती करतो, शहरवासियांना पण आणि कमिशनर साहेबांना पण, की बाबा आम्हाला काही अंशी जो कर्कश आवाज आहे फक्त एक 8-10 लोकांकडे होतं, त्यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे आणि तो मिड प्रेशर म्हणून जो साऊंड सिस्टीमचा जो प्रकार आहे तो प्रकार म्हणजे जे आता भोंग्याला परमिशन दिलेली आहे त्या भोंग्याचं मॉडिफिकेशन करून त्याच्यावरती स्पीकर तयार केलेला आहे. अगोदर भोंग्याचं जे स्पीकर होता तो 1 किलोमीटर आवाज जातो आणि आता जे निर्माण झालेला आहे त्याचा आवाज जवळजवळ 1000 ते 1500 मीटरपर्यंत जातो. तर आमची विनंती अशी आहे की आज जो लोकांना त्रास झालेला आहे याची आम्हाला जाणीव आहे. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की ज्या दृष्टीने आम्हाला परमिशन दिलेली आहे तर ती भोंग्याची परमिशन दिलेली आहे. प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम करायचा जर असेल तर आमचा अगोदरचा जो साऊंड सिस्टीम आहे ती साऊंड सिस्टीमला आम्हाला परवानगी मागतो. आम्ही डीजे सिस्टीम आम्ही वापर करणार नाही, डीजे हा प्रकार नाही, डॉल्बी हा प्रकार नाही, हा अपप्रचार होऊन याचं नाव बदलल्या गेलेलं आहे. ॲक्च्युअल परिस्थिती फक्त स्पीकरची संख्या, स्पीकर बेस जो आहे, बेस म्हणजे फक्त ढोलचा आवाज जास्त मोठ्या प्रमाणात येतो त्याला बेस म्हणतात, आणि वरती जो टॉप लावलेला असतो त्याच्यामध्ये जो गाणं म्हणलेलं आहे आणि म्युझिक आहे त्या टॉपमधून त्याचं विश्लेषण होतं. आमची विनंती अशी आहे की सर्व शहरवासियांना सुद्धा आणि कमिशनर साहेबांना सुद्धा की बाबा आज जे आमच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे याच्यावरती आधारित सर्व जे व्यावसायिक आहेत आमच्याबरोबर आले, ते जनरेटरवाले आले, साऊंड सिस्टमवाले आले, त्याच्या हाताखाली काम करणारे आले, प्रत्येक लोकांच्या घरच्या परिस्थितीचा विचार केला आणि त्याचप्रमाणे जर आम्ही काढलेलं कर्ज, आम्ही आमच्या वडिलांच्या रिटायरमेंट नंतर जो आम्हाला फंड आणि ग्रॅच्युइटी मिळालेली आहे त्या पैशामधून आम्ही काही लोकांनी आमचा उदरनिर्वाहासाठी साऊंड सिस्टीम चालू केलेला आहे.
आत नाही, पत्रकार परिषदेला आत नाही थांबता येणार दादा.
या साऊंड सिस्टीममध्ये आम्हाला कर्ज फेडण्यासाठी सहकार्य
प्लीज प्लीज जरा ऐका. ते आमच्या असं नसतं दादा.
आणि कायदा काढलेला आहे त्या कायद्याचं पालन करू लोकांना जो त्रास होत आहे त्या त्रासाचा सुद्धा आम्ही गांभीर्याने विचार करून जो फ्रिक्वेन्सी जास्त असलेले जे स्पीकर आहेत ते बंद केलेले आहेत. तर आम्हाला या दृष्टिकोनातून आम्हाला परवानगी मिळावी की फक्त स्पीकर लावायला, त्याची संख्या आम्ही थोड्या प्रमाणात लहान एक बेस एक टॉपमध्ये आम्ही लावून साऊंड सिस्टीम सेवा द्यायला तयार आहे. आज आमची परिस्थिती कर्ज फेडण्यासाठी आम्हाला काही उत्पन्न साधन नाही, म्हणून आमची विनंती अशी आहे की आम्हाला ही परवानगी मिळावी. डीजे सिस्टीम, डॉल्बी सिस्टीमला परवानगी नको, आम्ही ते लावणार नाही. आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे की आम्हाला जर जगायचं असेल तर आमच्या परिस्थितीचा गांभीर्याने विचार करून सोलापूरकरांनी आणि कमिशनर साहेबांनी आणि कायद्याने आम्हाला हे सवलत मिळावी ही आमची विनंती आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर विचार केला तर या साऊंड सिस्टीमच्या कलाकारांनी आज मीटिंग घेतली आणि शपथपूर्वक सांगितलं की आम्ही कुठल्याही पद्धतीचा मोठ्या आवाजाचा गोंगाट होणार आणि लोकांना त्रास होईल अशा पद्धतीचा आम्ही साऊंड सिस्टीम लावणार नाही आणि म्हणून याच्या पुढील भविष्य काळामध्ये आम्ही कुठल्याही साऊंड सिस्टीमची सेवा आम्ही देणार नाही. त्याच्यामध्ये लाईट आला, साऊंड सिस्टम आला, जनरेटर आला, सगळ्या दृष्टीने आम्ही त्याला बॅन केलेला आहे. असं बी उपाशी मारणार आहे, तसं बी उपाशी मारणार आहे, तर आमची सगळ्या गोष्टीला आमची तयारी आहे. भविष्यामध्ये राजकीय दृष्टी काही लोकांनी, काही पुढाऱ्यांनी ज्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य करायला पाहिजे ती आम्हाला सहकार्याची भावना आम्हाला कुठून मदत मिळत नाही आहे. त्यामुळे आम्हाला ही पत्रकार परिषद घ्यावी लागत आहे. आपल्या माध्यमातून आम्ही सोलापूरवासियांना आणि कमिशनर साहेबांना विनंती करत आहोत आणि तुम्ही आम्हाला सहकार्य करून आमची बातमी व्यवस्थित आणि योग्य रीतीने लावून आम्हाला सहकार्य करावं आणि आम्हाला जगायला तुमचा आशीर्वाद मिळावा. आम्हाला सगळेजण मिळून सहकार्य केले, पाठिंबा दिले, हे सांगा.
आहे ना, एक तुम्हाला एक संदर्भ देतो, तुमच्या माहिती नसेल तर तुम्हाला एक संदर्भ देतो की साधे सुधे पद्धतीनं कुठल्याही आवाजावर न खर्च करता, आवाजस्तव न करू, कुठल्या गोष्टीचं महत्व न देता साधेपणामध्ये मुंज आणि लग्न करा असं अनेक महापुरुषांनी सांगून ठेवलंय.
हा हा बरं,
अहो त्यांच्या सांगण्यावर काय परिणाम झाले? तुम्ही एवढ्या व्यवस्थेवर परिणाम करताय.
आम्हाला जर जगणं मुश्किल केलेलं असेल तर आम्हाला धंदाच करायचा नाही.
अहो जगणं म्हणजे काय, दुसऱ्याचे जीव घेणार का तुम्ही?
मग आमचा जीव जाईल त्याचं काय?
दुसऱ्याचे जीव घेणार तुम्ही?
आमचा पण जीव जाईल ना.
किती त्रास आहे, किती त्रास आहे मला सांगा.
आम्ही कर्ज काढलेलं आहे, त्रास म्हणजे आम्हाला जीवन
अहो तुमचं कर्ज फेडायचं म्हणून आम्ही जीव द्यायचं काय राव? हे तुमचे निर्णय म्हणजे एकेकोरपणा आहे तुमचा, हा व्यवस्थेला एकेकोरपणा आहे. पूर्णपणे प्रशासनाला तुम्ही आव्हान देताय.
साहेब, प्रशासनानं आम्हाला परमिशन दिली.
हा,
सगळ्या मंडळाला प्रशासनच परमिशन देतं. परमिशन बंद झालं की साऊंड वाजत नाही.
म्हणूनच
परमिशन बंद केलं ना प्रशासन, साऊंड कुठंच वाजत नाही. आज सोलापूरमध्ये साऊंड बंद आहे, आजूबाजूला साताऱ्याला, पुण्याला तिथं साऊंड चालू आहे.
हो हो, साधं सुद्धा एक लक्षात घ्या, कुठल्याही गाण्यामध्ये माधुर्य, त्याच्या आवाजाची मर्यादा आणि त्याच्या आवाजातला गोडवा राहिले की कानालाही गोड वाटतं.
बरं, मी
तर कसे वाजून
ती तयारी आहे ना.
साहेब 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 साहेब, विनंती आहे, आम्ही तुम्हाला तेच सांगू इच्छितो.
अहो तुमच्यामध्ये एकही माणूस असा नाही की आवाजाची माधुर्य आणि आवाजाचा गोडवा त्याने जपलाय.
आम्ही साहेब, आम्ही आवाजाची मर्यादाच पाळून आम्ही आजपर्यंत व्यवसाय करत आलेलो आहोत आणि इथून पुढे पण आम्ही आवाजाची मर्यादा पाळून जो मधुर आवाज लोकांपर्यंत पोहोचवायचा कसा तो आम्ही तोच नियोजन करत आहोत आणि आमच्या व्यवसायामधून कोणाला त्रास होईल असा आम्ही कुठला व्यवसाय करत नाही.
तुमच्या व्यवसायातून अनेक जणांना त्रास झालाय, विद्यार्थ्याला त्रास झालाय, वयोवृद्धाला त्रास झालाय, इव्हन एखादा जीव देखील गेलाय, त्याची जबाबदारी घेता का तुम्ही?
काय प्रूफ आहे का साहेब?
जबाबदारी
काय प्रूफ आहे का साहेब की साऊंड सिस्टीम मुळे साऊंड?
अहो आम्ही बातम्या लावलेत,
साहेब, पुरावा आहे का तुमच्याकडे काही की?
आम्ही बातम्या लावलेत म्हणतो, ह्या
अहो साहेब, तुम्ही बातमी लावू शकता तुम्ही.
बातम्या लावणे वेगळे साहेब, मेडिकली प्रूफ झालेलं आहे का आतापर्यंत सांगा की साऊंड मुळे एखाद्याचा जीव गेलेला आहे म्हणून?
मेडिकली तुमच्याकडे हिस्ट्री आहे का की साऊंड सिस्टममुळे हा जीव गेला म्हणून आपला कुठला ठोस
कुठेही गेलेलं नाहीये.
अहो साहेब, त्या डॉक्टरांनी आता रिपोर्ट दिले की ते बहिरा झाला म्हणून.
पुरावा आहे का? साहेब, त्याचे पीएम रिपोर्ट घ्या.
बहिरा झाला म्हणून त्यांनी रिपोर्ट दिले की.
साहेब, त्याची पीएम रिपोर्ट घ्या. तुम्ही पीएम रिपोर्ट घेऊन त्याच्या बाबतीत संपर्क करा.
अरे बापरे, अहो त्या डॉक्टरांनी रिपोर्ट दिले, त्या रिपोर्ट दोन दोन पुण्यावरून सुद्धा अहवाल मागितला.
पुन्हा साहेब, त्याचा खुलासा करावा. पत्रकारांना विनंती आमच्याकडून, त्या गोष्टीचा खुलासा करावा.
तुम्ही खुलासा करा होत नाही म्हणून त्रास.
हो.
त्रास होत नाही म्हणून खुलासा करा.
तुम्ही खुलासा करा होत नाही म्हणून. घेऊन या त्या डॉक्टरकडे सर्टिफिकेट.
घ्या जबाबदारी घ्या, तुम्ही कोणीतरी जबाबदारी घ्या की यापुढे जर का एखाद्या जीवावर जर का आवाज भेटला तर आम्ही जबाबदारी आहे त्या गोष्टीला म्हणून घ्या जबाबदारी आहे का आतापर्यंत जेवढ्या मिरवणुका झाल्या,
कोण कसा येईल तो आम्ही सांगू शकत नाही. आम्ही ती जिम्मेदारी घेऊ शकत नाही.
मग तुम्ही एवढा आवाज तो बोलणं योग्य नाही.
आतापर्यंत
प्रशासनाला वेठीस धरायला लागलात तुम्ही.
साहेब, मी स्वतः पाच पाच ब्लॉकेजचा पेशंट आहे. माझं बायपास झालेलं, मला काही त्रास होत
अहो साहेब, ऐका ऐका, हे
हा, म्हणजे तुम्ही साऊंड इकडे लावणार आणि तिकडे जाऊन उभारणार.
काही लोकांना
साहेब, वस्त्राकडनं एक सर्टिफिकेट घेऊन या.
काय सांगायला लागले तर?
मला 5 ब्लॉकेज झाले, मी त्या डीजे समोर उभा जाऊन नाचतो.
हा,
डॉक्टरांकडनं सर्टिफिकेट घेऊन या आणि इथं दाखवा सगळ्याला.
म्हणजे तुम्ही साऊंड इकडे लावणार आणि तिकडे जाऊन उभारणार.
मी उभारतो ना समोर, माझी तयारी आहे ना, मी उभारतो ना.
तुम्ही इथं साऊंड लावणार आणि तिकडे साऊंड रस्त्याला उभारणार.
मला त्रास होतो हा भाग वेगळा, लोकांना त्रास होतो आम्ही मान्य करू, पण याच्या पुढं विनंती
अहो ह्यांनी कसं म्हणले ना सर्टिफिकेट आणा, तसं ह्यांनी कसं म्हणले सर्टिफिकेट आणा, तसं तुम्ही सर्टिफिकेट आणा की ब्लॉकेज आहे, डीजे समोर
विनंती
साहेब, लोकांची मागणी आहे, लोकांची
उभारलं तर त्रास होत नाही.
विनंती अशी,
मागणी, दोन लोकांची मागणी आहे म्हणून साऊंड लावतो. लोक आमच्यापर्यंत आले तर आम्ही साऊंड लावणारच नाही ना. ते स्वतःहून आमच्यापाशी येतात.
अहो कोणी म्हणतं हो मला पाहिजे,
मायबाप मायबाप ऐकून घ्या.
हा
कोणी म्हणतं, पण तुम्ही काय द्यायचं हे विशेष आहे.
हा आम्ही कबूल केलंय, जो
तुमची गुणवत्ता आणि तुमची क्वालिटी दाखवणार.
कबूल केले कर्कशच आहे.
कर्कश आवाज आहे तो बंद करण्याचा म्हणून आम्ही कबूल केलाय.
आणि विषय म्हणजे साहेब, कर्कश हा सोलापूरचा नाही, बाहेरचा आहे. मूळ म्हणजे सोलापूरचा आहे. मी मान्य करतो, सोलापूरचे चार चार लोक आहेत, आम्ही त्यांना सांगून बॅन करायला लावली. बाकी जे आहेत ना ते बाहेरचे येतात. बाहेरचे असल्यामुळे परवा दिवशी, कालचा एक परवा दिवशी, कालच ना आपण कबाड काल जाऊन साहेबांना सांगितलं ते साऊंड जप्त करा म्हणून. कबाड साहेबांना स्पष्ट सांगितलंय, हा बाहेरचा आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्रास होतो. आज जे आम्ही भोगायला लावतो ते बाहेरचे साऊंडमुळेच भोगायला लावलं साहेब.
बरं ठीक आहे, आता झालं का?
हा हो.
हो.
आवाजाचा जो आमचा साऊंड सिस्टम आहे, एक बेस एक टॉप असेल किमान किंवा व्यवस्थित जी जनता आहे किंवा जे वयस्कर लोक असतील, वृद्ध असतील, त्यांना त्रास न होता, त्यांना कुठल्याही प्रकारचा इजा न होता, हा त्या पद्धतीने
ते हे ठरवणार कोण दादा? असं कसं काय? अहो हे याचं मापक काहीतरी असलं पाहिजे ना. आम्ही बाबा 50 पर्यंत आता त्यांची मागणी पण सांगा बरं.
आमची मागणी एकच आहे, आम्हाला कोणालाही त्रास न देता आम्हाला व्यवसाय करायचा.
असं असं कसं असतं?
म्हणताना आत्ताच्या घडीला जर डेसिबल मीटर चालू केलं तरी तर 75 डेसिबल काउंट होत आहे.
म्हणजे हा ना ठीक आहे ना, हे कोर्टाने डोक्यात घेतलं नाही का ज्या वेळेला तुम्हाला आदेश काढला शासनाने?
मग आम्ही कसं सांगू? आम्ही जर एक बेस एक टॉप जर लावला तर आमचं कमीत कमी 90 डेसिबल ते 92 डेसिबल पर्यंत आवाज जातो.
मग ते हीच मागणी करा ना तुम्ही की किमान आवाज 90 डेसिबल येतो
अहो
मग ते नियमात बसत नाही ना साहेब, आम्ही धंदा कसं करायचा?
कुठल्याही मग कोर्टाच्या
त्यांचा मुद्दा तर ऐका किमान. तुमचे फायसीट सांगले ते
ते
असं कसं चालत हो साहेब?
त्यांचा मुद्दा तर लक्षात घ्या.
काय धंदा?
इथला आवाज 90
100 जरी झाला, 120 जरी झाला, कोर्टानं ऑर्डर दिली ना मेन मुळात.
तुम्ही छोटा आहे बसवाना स्पीकर
ऐकून घ्या.
हा, काय म्हणलात सर?
वगैरे हे नाही चालत, व्याख्येत बसत नाही दादा.
सध्याच्या परिस्थिती, हवामानाच्या परिस्थितीच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर 80 ते 82 डेसिबल ह्याचा कमिशनर ऑफिसच्या बाहेर मैदानामध्ये ज्या वेळेला मी डेमो दिला त्यावेळेला तिथं 85 डेसिबल आवाज नॉर्मल स्पीकर लावायच्या आधी एक बेस एक टॉप लावल्यावर 92 डेसिबल आला, दोन बेस दोन टॉप लावल्यावर ते 98 डेसिबल आला, चार बेस चार टॉप लावल्यानंतर 112 आला.
हा बर,
त्यावेळेला मला सेनगावकर साहेबांनी सांगितलं, मी एक बेस एक टॉपला मी परवानगी देतो, बाकी देत नाही. आंबेडकर जयंतीच्या वेळेस ते परत येते. त्यानंतर आम्ही सगळेजण गोळा झाल्यानंतर मग आम्हाला बालसिंग राजपूत साहेबांनी बोलवलं, तुम्ही जास्त साहेबांशी वाद घालू नका, तुमचं काय असेल ते म्हणणं ऐका, दोन बेस दोन टॉप मी तुम्हाला परवानगी देतो, जाऊ. त्या दृष्टिकोनात आम्ही लावलं. काही परगावचे आलेले एक दोन स्पीकरवाले होते, त्यांना ते पौर्णिमा चौगुले मॅडमने दोन दोन काठ्या घातल्या आणि त्यांचा आवाज कमी करायला लावला. तशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला मिरवणुकीत जर तुम्ही डेसिबल मीटर चेक केलं एखाद्या स्पीकरचं तर तिथं तुम्हाला 135 डेसिबल आवाज येतो, कारण सगळ्या साऊंड सर्व्हिसवाल्यांचा आवाज एकत्र तिथं आल्यामुळं 135 डेसिबल पर्यंत आवाज जातो.
हा
त्यामुळे आम्ही त्या डेसिबल हा विषय आमच्या अखत्यारीत येत नाही, आमचा धंदा होऊ शकत नाही. आजच्या परिस्थितीला जर बोलायचं म्हटलं तर इथं 70 ते 75 डेसिबल आवाज आपल्या हॉलमध्ये येईल अशी परिस्थिती आहे.
बर,
म्हणून आम्ही डेसिबलचं कंडिशन आम्ही बोलू शकत नाही असं आम्हाला म्हणायचं.
नको, ठीक आहे.
आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं,
डेसिबलचं बंधन नको, आम्ही जे वाजवू ते मान्य करा आणि तरच आम्ही धंदा करू, असं तुमचं
एक
नाही
म्हणणं आहे.
बेस एक टॉप पर्यंत आम्हाला परवानगी मिळावी,
नाही नाही नाही,
साहेब, असं नाही, असं नाही, असं नाही.
असं नाही आहे, असं नाही आहे.
नाही नाही, मग तसं नाही की मधुर आवाज म्हणजे तुमची व्याख्या ठरलेली आहे ना 92ची किंवा 110ची, त्या पद्धतीने तुमचा मधुर आवाज तेवढाच आहे ना म्हणणं.
मधुर नाही. हा हा, एक बेस एक टॉप पर्यंत आम्हाला परवानगी मिळावी.
एक हा मग असं एक आहे तुम्हाला नमूद करावं लागेल ना,
यस यस,
90 डेसिबल.
म्हणजे 90 डेसिबल
90 डेसिबल पर्यंत आवाज येणार त्याचा, हे तुम्हालाही
हा
कितीपर्यंतची मर्यादा पाहिजे?
मान्य आहे.
हा,
ते ठीक आहे ना, आपण
एक बेस एक टॉपला परवानगी.
मी साहेब
कितीपर्यंतची
आपण त्यांचं म्हणणं
एक
मर्यादा पाहिजे?
काय ते घेऊ, त्यांनी जनता आणि ते बघून घेतील ना, आपण काय करणार.
विनंती
एक बेस एक टॉपला परवानगी.
अशी नॉर्मल कंडिशनच्या दृष्टिकोनातून हा आकडा आलेला आहे.
राहू दे, त्यांचं बघतील ते काय त्यांनी.
मागणी काय
आदेश दिले ते आदेशाचं पालन करू नाही, पालन करू म्हणतो.
मग पाळावे लागणार ना तुम्हाला, तुम्ही कायद्यापेक्षा मोठे नाहीत ना कुठे.
नाही नाही नाही, कायद्यापेक्षा आम्ही मोठे नाही आहे.
हा मग
आम्ही सीपी साहेबांनी जे आदेश दिला ते आदेशाचं पालन करणार आहे. तर आम्हाला डीजे, तुम्ही जे डीजेचं वाक्य आहे ना, जे कर्कश लोक आहेत बाकीचे इतर लोक, ते आम्ही सगळं बॅन केलेलं आहे.
ते सोडा,
आम्हाला फक्त छोट्या आवाजामध्ये साऊंड वाजवण्यासाठी परमिशन मिळावी.
मग त्यांनी कुठे परवानगी नाही नाकारली तुम्हाला?
फक्त भोंग्याला परवानगी दिली
छोट्या आवाजात वाजवा की,
नाही हो साहेब.
साहेब.
तुम्ही मोठा आवाज केला की कारवाई होणार, 55 डेसिबलच्या पुढे गेला की कारवाई होणार.
हा हो ना,
साहेब.
आता आपण असं साधं
जनतेचीच मागणी आहे, त्यात पोलिसांनी नाही केलं तर पोलिसांवर पण कारवाई होणार, हे लक्षात घ्या.
आपण जरी बोललो ना साहेब, डेसिबल चेक केलं 75च्या वर जातं, असं साधं बोललं तरी
हा मग आता त्याला काय तरी पूर्वी नव्हतं का स्पीकर?
पूर्वी होतं की साहेब.
पूर्वी लोकांच्या तक्रारी होत्या का? आताच का व्हायला लागल्या? तुम्ही जर आत्मचिंतन करा ना. अहो घराच्या भिंती ढासाळायला लागल्या लोकांच्या, तरी तुम्ही म्हणता बारीकच आवाज आहे. कार्यकर्त्याला काय कळत असतं, सांगतो मोठा लावा आवाज, तुमचा माणूस ते कानाला लावले त्याला काय ऐकू येत नाही.
नाही, आम्ही बघा साहेब, याच्या अगोदर 4
भोगायचं कोणी जनतेने.
साहेब, त्या इथं मेकॅनिकल चौकाच्या तिथं लावलं डीजे, इथलं का तडत ते एवढा आवाज
बेस 4
आम्ही इथं सुद्धा भोगलंय, इथंच आमच्या इथनंच मिरवणुका जातात ना, असं नाकारून चालणार नाही.
हे सगळे साऊंड सिस्टम बाहेर गावून येतात साहेब.
काय असं मग त्यांची जबाबदारी तुम्ही कशाला घेता?
आम्ही हे सांगतो साहेब.
त्यांची जबाबदारीच घेऊ नका तुम्ही, त्यांचे ते बघून घेतील ना, त्यांच्यावर कारवाई. आता तुम्हाला त्यांनी स्पीकर लावायला कुठेही बंधन घातलं नाही, आवाज बारीक ठेवा ना.
नाही, नुसतं भोंगे लावा म्हणतात साहेब.
हा, मग करा ना प्रयत्न, थोडं सुरुवात तर करा ना. आपण का नाही लावायचे भोंगे? आपण बारीक आवाजात लावा त्यांच्या
आमचं म्हणणं असं आहे की एक बेस एक टॉपचं परमिशन द्यावं.
अहो ह्यांच्या हातात नाही दादा, तुम्ही काय करताय, मागणी चुकीच्या ठिकाणी करताय. ते न्यायालयाने आवाज हे केलेले आहेत ना, कुठला आवाज? त्यांना सामोरं जावं लागतं, त्यांच्या हातात नाही. आपण दुसरी बाजू पण समजून घेतली पाहिजे.
तुम्हाला कोर्टात लढावं लागणार आहे.
हा, कोर्टात लढा घ्या, त्याच्यात जिंकला तर तुमच्या बाजूने प्रेस सुद्धा तुमच्या बाजूने असेल, त्यांना परवानगी दिली कोर्टाने म्हणून.
नाही, एक मिनिट. तुम्ही बाहेर गावचे आलेले म्हणतात ते डीजे, मग तुम्ही ते बाहेर गावचे लपड तुम्ही अंगावर दुसरं, तुम्हाला पैसा पुढे देव दिसेना.
हा, कशाला घेता?
काल तुमचा माणूस जाऊन तिथे ते गणपती, आजोबा गणपती सोलापूरचं एवढं भूषण आहे, त्याचं ते डेकोरेशन काढायचं धाडस म्हणजे एवढं काय?
ते बोललो तुम्ही
साहेब, आम्ही तिथं काय त्यांचं बंदी करायला गेलो नव्हतो, फक्त आमचा जो व्यवसाय होता तो मिटिंगला हजर नव्हता, त्याला फक्त आम्ही कल्पना द्यायला गेलो होतो की बाबा आमचा असा असा निर्णय झालेला आहे, आम्ही बंदी केलेलं नाहीये साहेब.
अहो, बंद पाडले ना तुम्ही. जाहीर दिलगिरी
तिथं थोडाफार त्यांच्या आमच्यामध्ये मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे, थोडे विषय झालेले आहे.
नाही, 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 तुम्ही पाठवलेलं सुद्धा आहे सगळ्यांनी. असं
सगळ्यांना पाठवलंय तुम्ही. विषय असं का करता तुम्ही?
साहेब, आम्ही फक्त सभा आमच्या सभासदाला बोलायला गेलो होतो तिथं आम्ही.
नाही दादा, नाही दादा, आता तुम्ही इथं म्हणताय
आम्ही
अहो, उचलून नेतानाचा व्हिडिओ आहे, असा करायला लागला.
त्यांना काढा हा शब्द बोललो पण नाहीये कधीच.
नाही नाही साहेब, दादा
तुम्ही हे साऊंड लाईट बंद करा मी बोललो नाही, फक्त आम्ही निर्णय घेतला आमच्या सांगायला गेलो.
आता ती कोण आहे? तुमच्या दोघांचं संभाषण ऐकायला तिसरा माणूस होता का?
साहेब, आमची
लाईट बंदाची कृती झाली की नाही तिथं? झाली की नाही एवढं बघा. तुम्ही सांगितलं नसेल केलं असेल.
साहेब, आमची एवढीच विनंती आहे. साहेब, आमची एवढीच विनंती आहे, आम्हाला नियमात लावून साऊंड माझी एवढीच विनंती आहे.
हा, ठीक आहे, तुमची मागणी तुमची मागणी मांडली जाईल, त्याच्यात प्रश्न नाही.
नाही, तुम्हाला त्यासाठी तुम्ही शहराला भेटीत राहणार ना.
तुम्ही त्यासाठी मांडली. हा.
तुम्ही त्या ज्या राजकीय कार्यकर्त्यावर तुमचा धंदा चालतो, आमच्यासारख्या लोकांना तुम्ही काय म्हणता साऊंड सिस्टम देणार नाही, आणि ही कुठली भूमिका?
साहेब, काय झालं माहिती आहे का?
ते सोलापूरकर जे बोलतायत, बसू आहे का?
हा.
सोलापूरकर जे बोलतायत, किती तर लोक बोलतायत, वर्तमानपत्र म्हणजे छापून येते, ते वाचा तरी, लोकांच्या भावना काय काय ते समजून घेतात. आम्ही लाईट देणार नाही, साऊंड देणार नाही, म्हणजे बरं तुमच्याकडे नाही दिलं, आपण जाणार ते लोक, म्हणजे काय तुम्ही असं नाही ना, म्हणजे ज्या चळवळी इथल्या लोकांनी चालू केली तर सहभागी व्हायचं सोडून तुम्ही असं इतकं खतरनाक धोरण सोलापूरच्या लोकांनी कसं काय घेतलं आश्चर्य वाटतं.
तुमचा कालचा एकंदरीत शहराला आव्हान देणार होता.
फक्त सोलापूरच्या लोकांना अन्याय झाला.
कालचा तुमच्या मिटिंगचा आवेश जो होता ना की शहरात आम्ही काहीतरी वेगळं आणि आमच्यासारखं गंडांतर कुणावर आलं नाही, अशा पद्धतीने तुम्ही काल आवेशात होता. तुमचं शूटिंग तुम्ही काढून बघा, तुम्हाला कळेल. असं नसतं, आपण सगळ्या गावाच्या विरोधात नाही ना दादा.
हा, असं नसतं. तुम्ही पूर्वी नाहीतरी रात्री 10च्या पुढे काय करता तुम्ही? सगळं बंदच होतं ना 12च्या पुढं. संबळ वाजूनच आजोबा गणपतीची मिरवणूक निघते.
करतच होते की सगळं.
असं कसं नाही दादा, एवढं काय आपल्यावर घडणार?
आमच्या एवढीच विनंती आहे.
एक विनंतीपूर्वक अजून एक मुद्दा मांडतो.
कोर्ट होते तुमच्यावर.
साहेब, एक विनंतीपूर्वक एक मुद्दा मांडतो.
त्याच्यामध्ये
सुप्रीम कोर्टामध्ये 10 वर्षापूर्वी अपील केलेलं आहे ऑल इंडिया साऊंड सिस्टम association तर्फे. 2 वेळा त्यांचे आर्ग्युमेंट झालेलं आहे. त्यावेळेला त्यांनी फक्त डेमो द्या म्हणजे आजपर्यंत त्याची तारीख आलेली नाही. आमचा प्रयत्न चालू आहे. जो डेसिबल मीटर आहे,
मग ते मानावंच लागेल. अहो, राहुल गांधीला आंदोलन करावं लागलं, अजून त्याला न्यायालयाने मानलं नाही.
जो डेसिबल मीटर आहे तो मीटर आता उपलब्ध झालेला आहे.
असं असतं आपल्या भारतातले आपले न्यायाधीश पण आपलेच भाऊ आहेत, वकील पण तारीख पे तारीख आपलेच भाऊ आहेत. काय आता इलाज नाही, सिस्टमचा पण भाग आहे. आपण प्रवाहाच्या विरुद्ध वेगळं वागून नाही चालणार आपल्याला. तुमचं डोकं फोड आहे विनाकारण आणि बदनामी करून घेतात निष्कारण. काय गरज नाही ना, तुम्ही प्रवाहाबरोबर राहा. ठीक आहे. आता तुम्ही काल ते आव्हानात्मक केलं ना, सगळ्या शहरातल्या नाराजीला तुम्ही कारणीभूत ठरलाय. आजोबा गणपतीच्या बाबतीत असं करायला नव्हतं पाहिजे तुम्ही, म्हणजे कुठल्याच गणपतीच्या आजोबा काय किंवा कुठल्या असं करायला नाही पाहिजे सणाच्या मध्ये असं करू नये.
विनंती एवढीच, फक्त आम्हाला स्पीकरला परवानगी मिळावी.
नाही, बोला. हा, तुम्हाला आता तुमची पुढची भूमिका काय सांगा?
काय नाही साहेब, मागणी काय नाही, फक्त सोलापूरला बंद करून टाका. बंद केलं अख्ख्या महाराष्ट्राला बंद केलं. सोलापूरलाच का नाही आहे? पुणे मुंबईला का नाही आहे?
सोलापूरचे लोक मागणी करायला ना.
आणि नाही, मुंबईच्या कोर्टात गेलंय.
मान्य साहेब, मान्य करतो.
हो दादा, मुंबईच्या कोर्टातच गेलंय. मुंबईने सांगितलंय नाही करायचं म्हणून.
पत्रकार संघाला विनंती आहे, आम्हाला वयस्कर, वृद्ध, डॉक्टर लोक असतील किंवा ॲडव्होकेट लोक असतील किंवा विद्यार्थी असेल, आम्हाला कोणाला देखील त्रास द्यायचा नाही आहे व आम्हाला आमचा व्यवसाय नियमानुसार कोणाला त्रास होऊ नये, आम्हाला ह्या पद्धतीने व्यवसाय करायचा आहे. तर आम्हाला आपल्याकडून एकच विनंती आहे, आम्हाला कोणासोबत विरोध नाही आहे व कुठल्या मंडळासोबत आमचा विरोध नाही आहे. आणि जो काल जो कृत्य झालेला आहे, तुम्ही जो म्हणताय आजोबा गणपती, तो सोलापूरमधला सर्वात प्रथम उत्सव तिथे साजरा तिथे चालू झाला, तो देखील आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. व तिथे आमचा शहीद दारूवाले तिथे आमचा व्यावसायिक काम करत होता, तो आमच्या बैठकीमध्ये उपस्थितीत नसल्यामुळे आम्ही त्याला तिथे भेटण्यासाठी गेलो होतो आमच्या व्यावसायिक बंधूला. तो आमच्या संघटनेचे सिनियर सदस्य असल्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी तिथे गेलो होतो. बाकीचे जे काही तुम्हाला कल्पना आली असेल, काही तिथे गोंधळ झाला असेल, तो कृत्य आहे, तो तसला कुठल्याही प्रकारचा कृत्य तिथे झाला नाही.
ठीक आहे, तुमची पुढची भूमिका काय
आणि जरी तिथे काही जरी चुकून काही जरी घडलं असेल तर आम्ही आमच्या संघटनेकडनं दिलगिरी व्यक्त करतो. व तसेच
काय असतं, तुम्ही आता ऑफ the record सांगतोय.
मी सदरपणे आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे, आम्हाला व्यवसाय पुढे व्यवस्थित चालवण्यासाठी नियमामध्ये आम्हाला थोडीशी सवलत भेटावी व मधुर व व्यवस्थित सर्वांना आवडण्यासारखी साऊंड सिस्टीम लावण्यात देण्यात यावी, ही आमची विनंती आहे.
सूट द्या.
जर ती जर आम्हाला लावू जर दिली नाही तर आमचं जे काय आमचं ठराव जो पास झालेला आहे आम्ही त्या पद्धतीने
म्हणजे लाईट बंद ठेवणार तुम्ही लाईट किंवा सगळं
नाही, नाही, इथून पुढच्या कार्यक्रमाला आम्ही परमिशन
इथून पुढच्या जो कार्यक्रम आहे इथून
हा
घेणार नाही आम्ही.
जे आहे, कारण आमचा जे काही आम्हाला बंधनं घातलेले आहेत त्याच्यामध्ये आमचा व्यवसाय कुठलाही चालू शकत नाही, त्यामुळे आम्ही व्यवसाय पूर्णपणे बंद करून टाकत आहे. नवीन काम आमच्याकडे येणार आहे.
नाही, गणपती सोडून
हा.
इथून पुढे जो आम्ही जी बुकिंग आजपासून आम्ही जी काही बुकिंग घेतलेली असणार आहे, काही जणांचे आम्ही ऍडव्हान्स देखील परत दिलेले आहेत.
म्हणजे आजपासून का इथून पुढे म्हणजे हा हा हा
काम नाही झाल्यामुळे आम्ही ऍडव्हान्स परत दिलेले आहेत आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला सांगितलेले जे कोणी कोणाचे तुम्ही ऍडव्हान्स घेतले असेल तर ते परत देऊन टाका तुम्ही. आणि इथून पुढे जो आजपासून आम्ही कुठल्याही प्रकारचे कामच करणार नाही.
नवीन बुकिंग घेणार नाही, जे जुना घेतलंय त्याचं कार्यवाही होणार.
पुढचे नवीन बुकिंग घेणार नाहीये.
जुने जे बुकिंग आम्ही घेतले होते परमिशन नसल्यामुळे आम्ही सर्वांचे
परत केले
हा
पैसे ऍडव्हान्स परत दिलेले आहेत.
मध्ये पैसे दिले.
नाही, काही जणांचे आहेत ना, आता काल लावलं की आजोबा गणपती संध्याकाळी परत लावलं ना.
काही जणांचे आहेत की.
जे काही
तुम्ही नीट सांगा, परत करून घेऊ नका, परत
ज्याच्यावर लावलेलं आहे ते लावलेलं आहे.
साहेब, जे काही सध्याला लागलेला आहे, जे काही सध्याला लागलेला आहे तो आम्ही काढत नाहीये.
तुम्ही चुकताय, नीट सांगा. हा हा, मग तेच महत्वाचं. लाइटिंग चालू, लाईट ते काढणार नाही.
जो काही सध्याला लाईट वगैरे लागलेला आहे तो आम्ही काढत नाहीये.
हा, मग ते सांगा.
इथून पुढे आम्ही कुठल्याही प्रकारचे नवीन बुकिंग घेणार नाही, नवीन म्हणजे आजपासून आम्ही कुठलेही व्यवसाय करणार नाही.
हा, नवीन बुकिंग घेणार नाही, नवीन. बर.
माझं.